जालना समृद्धी महामार्गावर वाहनातून डिझेल चोरी करणाऱ्या तिघांच्या जालना स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहेत. त्यांच्या ताब्यातून एकतीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. समीर नूर मोहम्मद मेव, हानिफ मुन्शी, हुसेन खान, अजीज खान अशी या तिघांची नावे असून त्यांनी समृद्धी महामार्गावर गुंडेवाडी पेट्रोल पंपाजवळ च ट्रक चालकाला तलवारीचा धाक दाखवून शंभर लिटर डिझेल चोरी केली होती. त्यानुसार चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या आरोपीकडून यापूर्वी करण्यात आलेल्या दोन डिझेल चोरीच्या घटना देखील कबूल करून घेण्यात आल्या आहेत. जालना पोलीस अधीक्षक अजय कुम आयु अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस नि- उपनिरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, अशोक जाधवर यांनी ही कारवाई केली.